ही आहे चरबी, बोकडाची चरबी आहे. मटण घेतल्यावर चरबी आपल्याला एक्स्ट्रा मिळते, ती शिल्लक ठेवून मी भातासाठी वापरत आहे. हा आहे आपलं वाटण, जे थोड्याशा वाटणात आपण आता चरबी व्यवस्थित मसाला लावून घेणार आहे आणि हा आपला भात तयार झाला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य काय लागतंय ते पहिलं बघूया. मिरच्या लागणार आहेत, आलं लागणार आहे, खोबरं लागणार आहे, लसूण लागणार आहे आणि कढीपत्ता लागणार आहे. घरातले इन्ग्रेडियंट्स बऱ्यापैकी आपले असेच असतात. आठवड्याला एकदा बाजार केला की ते आठवडाभर पुरवायचे असतात. वाटण बघा किती कमी आहे. ब्लेड झाकेपर्यंतच वाटण घेतलं, त्याच्यात थोडं पाणी ॲड केलं म्हणजे त्याची पेस्ट व्हायला मदत होणार. आता मिक्सर लावून घेऊया व्यवस्थित. एक दोन एक दोनमध्ये खेळत राहा आणि एकदम बारीक पण पेस्ट करायची नाही आपल्याला. एकदम बारीक केली तर मग त्यात काय मजा राहत नाही. अशी व्यवस्थित पेस्ट करून घेतली आपण. परत एकदा बघा. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. रेसिपी सुरू करताना नेहमीप्रमाणे गॅस चालू करून घ्या. गॅसवर कुकर चढवा. कुकरमध्ये आपण डायरेक्ट शिट्टी करणार आहे आणि डायरेक्ट शिट्टी करायच्या आधी आपण त्याच्यात ॲड करणार आहोत तेल. खोबऱ्याचं तेल आहे, थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे हे थोडं गोठलं आहे. आता त्याच्यात आपण चरबी ॲड करणार आहे. चरबीचा एक गट्टा मी हा ॲड करणार आहे. तसंच तेल आपण एकदम कमी घेतलेलं आहे त्याच्यामुळे चरबी बॅलन्स करणार आहे ते. आणि चरबी व्यवस्थित वितळून झाल्यावर त्याच्यात मी हा जो वाटण आपण मगाशी केला आहे तो आता ॲड करणार आहे. वाटणाचं थोडं पाणी राहिलेलं आहे ते पण विसरून घेतलं आहे आणि त्याच्यात आता आपण व्यवस्थित वाटण भाजून घेणार आहे. वाटण भाजून घेताना आपल्याला त्याला वॉटर बॅलन्स करायचं आहे एक दोन वेळा. वॉटर बॅलन्स म्हणजे काय, पहिलं पाणी ॲड करायचं सो that ते जळणार नाही आणि नंतर त्याच्यातलं पाणी ॲब्झॉर्ब करून घ्यायचं. त्याचबरोबर आता याच्यात मीठ ॲड करूया. मीठ चवीनुसार आपल्याला जेवढं लागतंय ते आणि मसाले तुमच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. बेस आपला जो आहे तो वाटणाचाच आहे. कलरसाठी हळद, हळद नेहमी चांगली असते, अल्झायमर वगैरे आजार होत नाहीत हळद खाल्ल्याने. हा गरम मसाला आहे. हे असं होतं एका हाताने शूट करायचं आणि एका हाताने स्वयंपाक करायचं म्हटल्यावर गरम मसाला आपण थोडासा ॲड करणार आहे आणि झालं. मग आता आपण ह्याच्यात बटाटे ॲड करणार आहे. बटाटे ह्यासाठी कारण बटाट्याला सुद्धा फ्लेवर आला पाहिजे. नंतर बटाटे ॲड केले तर बटाट्यांना फ्लेवर येणार नाही आणि ते नुसतेच पचपचीत आणि असं टेस्ट टेस्ट लागणार आहे. त्याच्यासाठी आपण बटाटेसुद्धा आत्ताच ॲड करूया आणि बटाटे ॲड केल्यानंतर आपण व्यवस्थित हे वाटण जे आहे ते भाजून घेणार आहोत. वाटण तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पेस्ट झाली आहे किंवा बऱ्यापैकी ड्राय झाले आणि ह्याला परत आता आपण वॉटर बॅलन्स करणार आहे. वॉटर बॅलन्स म्हणजेच काय, तर आपण ह्याच्यात परत पाणी ॲड करणार आणि परत ह्याला व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर सुरुवातीला बघा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असं पाणी आता आपण ह्याच्यात ॲड केले आणि ते तुम्ही बघू शकता. तर जसं मी सांगत होतो महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हे असे पदार्थ होत होते, पण आता काय झालंय, शहरीकरण झाल्यामुळं किंवा दुसऱ्या कल्चरचा इन्फ्लुएन्स झाल्यामुळं आपण आपले जे रेसिपी आहेत किंवा आपण आपली जे खाद्यसंस्कृती आहे तिथे हळूहळू मागं सोडत चाललो आहे आणि त्यातलाच हा भाग आहे. कधी पण बघा मटणाचं जेवण हे हेवी असतं आणि मटण ज्यावेळेस आपल्याला घेतो त्यावेळेस चरबी थोडी एक्स्ट्रा मिळतेच आणि ती चरबी आपण एकदम वापरत नसतो किंवा आधी आमच्या घरात एकदम वापरत नव्हते, तर असे कधी भात केला किंवा काही भाजी केली तर त्याच्यात थोडी थोडी करून वापरत होतो, जेणेकरून आपला जो फॅटचा कंटेंट आहे किंवा फॅटचं रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होत असे आणि आपल्याला जो बॅलन्स न्यूट्रिशन पण मिळत असे. कारण फॅट खाणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. फॅट म्हणजे तेल नाही, तर हा जो ॲनिमल फॅट आहे किंवा जो प्रोटीन फॅट आहे किंवा जो नॅचरल फॅट आहे तो खाणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतं आणि तोच आपण इथं खाणार आहे. आपण भात आता ॲड करून घेतला आहे आणि भात ॲड करून झाल्यावर एक व्यवस्थित त्याला विसळून घ्या. विसळून झाल्यावर त्याला तीन ते चार शिट्ट्या घ्या. आणि भाताचं प्रमाण किती असेल, एक ग्लास भात असेल तर त्याला कमीत कमी दोन ते अडीच ग्लास पाणी वापरा, जेणेकरून काय होणार आहे, भात तुमचा खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्या किंवा तीन ते चार शिट्ट्या करून घ्या, डिपेंडिंग अपॉन your भात किंवा your cooker. पण चार कुकरमध्ये किंवा चार शिट्ट्यांमध्ये हा व्यवस्थित भात होणार आहे. तुम्ही बघू शकता हा खाली लागलेला नाही किंवा व्यवस्थित झालेला आहे. तर चला मग प्लेटिंग करूया आणि तुम्हाला दाखवूया आपला भात कसा झाला आहे. बघू शकता व्यवस्थित वाफ निघते याच्यातून, बटाटा पण एकदम मस्तपैकी शिजला आहे. आणि आता मी घेणार आहे खायचा आनंद. तुम्ही ह्या कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलची एक खासियत आहे की आपण एक प्रकारचे व्हिडिओ टाकत नाही, आपण दरवेळी काहीतरी वेगळं टाकत असतो. रायडिंगचं टाकतो, फिरायचं टाकतो, खायचं टाकतो, हॉटेलचं टाकतो, रेसिपीचं टाकतो किंवा स्थानिक संस्कृती जी काय असेल त्याचा व्हिडिओ टाकतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा तुम्हाला नेक्स्ट कुठला व्हिडिओ बघायला आवडेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.